नमस्कार, मी राजश्री. वारीचे या आधीही व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत आणि आजही करीत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य असणाऱ्या या लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी सध्या असंख्य वारकरी मार्गस्थ होत आहेत. टप्प्याटप्प्यानं वारकरी, शेतकरी, डॉक्टर्स आणि इतरही सर्व आपला प्रपंच उरकता घेत पंढरीच्या वाटेवर निघत आहेत. अशा या विठ्ठल भेटीसाठी आसुसलेल्या गर्दीत काही असेही पाहुणे नजरेस पडतात ज्यांच्याप्रती असणारं महत्त्व पाहून अनेकांना अप्रूप वाटतं. त्यातलेच एक म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीसोबत असणारा अश्व. माऊलींच्या पालखी सोहळ्यात असणाऱ्या अश्वाची एक परंपरा आहे. माऊलींच्या रथासोबत जो अश्व चालतो तो माऊलींचा अश्व. जरी पटका घेऊन अश्वावर असतो तो स्वाराचा अश्व अर्थात दुसरा अश्व. असे दोन अश्व माऊलींच्या या पालखीत असतात. या अश्वांची परंपरा अतिशय मानाची असून ती कर्नाटकातील अंकली येथील शितोळे राजा यांच्याकडे आहे. आजच्या घडीला ही परंपरा उर्जित सिंह राजे शितोळे चालवत आहेत. हे दोन्ही अश्व सोहळ्यात सामील होण्यासाठी पायी अंकली इथून आळंदी येथे दाखल होतात. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे जे घोडे आहेत ते पालखीच्या 2 दिवस आधी पुणे येथील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांच्या मंदिरात जातात, तिथे नतमस्तक होतात, पादुकांचाही ते नमस्कार करतात आणि त्यांच्या आशीर्वाद घेऊन नंतर आळंदी येथे प्रस्थान करतात. त्यानिमित्ताने श्रीमंत दगडूशेठतर्फे दरवर्षी या घोड्यांची पाद्यपूजा केली जाते. तसेच घोडेसुद्धा गणपती बाप्पाला नमन करतात आणि असा हा कार्यक्रम दरवर्षाचा आहे. आज आहे 11 जून, तर आज सकाळीच जे पालखीचे अश्व आहेत ते आळंदीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत केलं गेलेलं आहे, त्यांची पूजा केली गेलेली आहे, त्यांना नैवेद्य दिला गेलेला आहे आणि अशा प्रकारे आता हे जे अश्व आहे ते वारीमध्ये सामील होण्यास तयार झालेले आहेत.
32मध्ये हैबतबाबा आरफळकर यांनी माऊलींचा पालखी सोहळा सुरू केला तेव्हा शितोळे सरकारांनी या सोहळ्यास राजाश्रय दिला. त्यानुसार शितोळे सरकारांच्या तंबूत माऊलींच्या पादुकांचा मुक्काम, नैवेद्य, समाज आरतीसाठी उपस्थित, वारीतील न्यायनिवाडा शितोळे सरकारांच्या ध्वजाखाली होत असे, असा रीतिरिवाज कायम आहे.
ध्वजाखाली होणे रीतिरिवाज असा रीतिरिवाज.
सोहळ्यात रोज पहाटे 4 वाजता अश्वांना आमंत्रण द्यायला चोपदार जातात आणि त्यानंतर 5:30 वाजता हा अश्व दर्शनासाठी माऊलींच्या पादुकांजवळ येतो. त्यावेळी त्याच्या गळ्यात पुष्पहार घातला जातो. तेथून पुढे ते मार्गस्थ होत असतात. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 11 जून म्हणजे आजच आळंदीहून प्रस्थान करेल. तर पायी प्रवास करून 28 जूनला पालखी पंढरपूरमध्ये पोहोचेल आणि 29 जूनला संत ज्ञानेश्वर माऊलींची विठुरायांशी भेट घडेल. वारकरी संप्रदायाला या क्षणाची आस लागलेली असते. वारकरी संप्रदाय या क्षणासाठी कासावीस झालेला असतो, विठुरायाच्या भेटीसाठी आतुर असतो आणि वारकऱ्यांमध्ये अगदी आनंदाचं असं वातावरण असतं. आणि असं हे नाचत गात सारे वारकरी 15 ते 21 दिवस पायी चालत विठुरायांच्या भेटीसाठी जात असतात. सोहळ्यात श्रींचा पालखी सोहळा पुण्यनगरीत 2 दिवस पाहुणचार घेत 14 जूनला सासवड मुक्कामास दिवे घाटातून हरिनाम गजरात मार्गस्थ होईल. 14 आणि 15 जूनला सासवड मुक्काम, 16 जूनला जेजुरीकडे प्रस्थान, 17 जूनला जेजुरीला मुक्काम, 18 जूनला लोणंद येथे सोहळा विसावेल. 29 जूनला अधिक एक दिवसाचा मुक्काम आणि 20 जूनला तरडगाव, 21 जूनला फलटणकडे प्रस्थान आणि 22 जूनला फलटणमध्ये मुक्काम, 23 जूनला नातेपुते, 24 जूनला माळशिरस मुक्काम, 25 जूनला वेळापूर, 26 जूनला भंडी शेगाव, 27 जूनला वाखरी, 28 जूनला पंढरपूर, 29 जूनला आषाढी एकादशी सोहळा साजरा होईल. दिनांक 3 जुलै पौर्णिमेपर्यंत सोहळा पंढरीत विसावा घेईल. 3 जुलैला गोपाळकाला होऊन सोहळा परतीच्या प्रवासाला अलंकापुरीकडे निघणार आहे. आळंदी देवस्थानाकडनं अशी माहिती पुरवण्यात आलेली आहे.
आणि त्यासाठी सर्व सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आता सोहळा सुरूही झालेला आहे. या सोहळ्यात वारकऱ्यांची विशेष अशी काळजीही घेण्यात येणार आहे. वारकरी भाविक यांची सोहळ्यात गैरसोय होऊ नये याची विशेष काळजी घेण्यात येणार आहे. त्या दृष्टीने तसे नियोजनही करण्यात आलेले आहे आणि व्यवस्थापक त्या दृष्टीने सगळी उपाययोजना करत आहेत अगदी काटेकोरपणे. तर असा हा आजचा वारीबद्दलचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की कळवा. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे नंतरचे माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मग तुम्हाला वारीबद्दलचे सर्व व्हिडिओ आत्ताचे, या आधीचे आणि यानंतरचे बघायला मिळतील.